शनि प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरील उपाय. शिवलिंगावर अभिषेक कधी करावे? शनि प्रदोषच्या दिवशी काय करावे? शिवलिंगावर काळे तीळ आणि गंगाजल अर्पण करावे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास रुद्राभिषेक करावा. फायदे: भगवान शिव हे सर्व दुःखांचे निवारण करणारे देव आहेत. काळे तीळ शनिदेवाचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा अभिषेक केल्याने शनी आणि शिव दोघांचीही कृपा प्राप्त होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पिंपळाच्या झाडाची पूजा कधी करावी? शनी प्रदोषच्या दिवशी सायंकाळच्या वेळी हे उपाय करावे. काय करावे? पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्यानंतर तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा कराव्यात. फायदे: पिंपळामध्ये अनेक देवता वास करतात असे मानले जाते. शनिदेवाला पिंपळाचे झाड प्रिय आहे. त्यामुळे ह्या उपायाने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेमुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हनुमान चालीसा कधी करावे? शनी प्रदोषच्या दिवशी काय करावे? हनुमान मंदिरात जाऊन किंवा घरीच हनुमान चालिसाचे पठण करावे. फायदे: हनुमान हे शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. त्यांची उपासना केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि संकटांचा सामना करण्याची क्षमता मिळते. शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. दान धर्म कधी करावे? शनी प्रदोषच्या दिवशी काय करावे? गरीब आणि गरजू लोकांना काळे कपडे, चप्पल, अन्न किंवा आपल्या क्षमतेनुसार दान करावे. फायदे: दानधर्म केल्याने पुण्य लाभते आणि नकारात्मक कर्मे कमी होतात. शनिदेवाला न्यायप्रिय मानले जाते आणि गरजूंना मदत केल्याने ते प्रसन्न होतात. तेल आणि काळे तीळ कधी करावे? शनी प्रदोषच्या सायंकाळच्या वेळी. काय करावे? शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला तेल अर्पण करावे. तेलामध्ये काळे तीळ टाकून अर्पण करणे अधिक शुभ मानले जाते. फायदे: तेल हे शनिदेवाचे प्रिय द्रव्य आहे आणि काळे तीळ त्यांची उपासना करण्यासाठी वापरले जातात. या उपायाने शनिदेव शांत होतात आणि त्यांच्यामुळे होणारे त्रास कमी होतात. शनिदोषापासून मुक्ती. ज्यांच्या कुंडलीत शनिदोष, साडेसाती किंवा ढय्या चालू आहे त्यांनी नियमितपणे शनिप्रदोष व्रत करावे. ह्या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाचा प्रकोप शांत होतो आणि जीवनातील अडचणी कमी होतात. उपाय: पिंपळाच्या झाडाखाली शनिदेवाची पूजा करून तेल अर्पण करावे आणि काळे तीळ दान करावे. आर्थिक समस्या. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी शनिप्रदोष व्रत अत्यंत फलदायी आहे. या व्रताच्या प्रभावाने व्यवसाय वाढ होते आणि आर्थिक स्थिरता लाभते. उपाय: प्रदोष काळात भगवान शंकराला अभिषेक करावा आणि त्यांना पांढरे तीळ अर्पण करावे. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. आरोग्य समस्या. ज्या व्यक्तींना आरोग्यविषयक समस्या आहेत त्यांनी शनिप्रदोष व्रत केल्याने सकारात्मक परिणाम दिसून येतात. हे व्रत शारीरिक आणि मानसिक शांतता प्रदान करते. उपाय: महामृत्युंजय मंत्राचा जप 108 वेळा करावा आणि भगवान शंकराला जल अर्पण करावे. वैवाहिक जीवनातील समस्या. वैवाहिक जीवनातील अडचणी येत असल्यास किंवा पती पत्नीमध्ये मतभेद असल्यास शनी प्रदोष व्रत करणे अत्यंत उपयुक्त आहेत. या व्रतामुळे संबंध मधुर होतात आणि घरात सुख शांती नांदते. उपाय: प्रदोष काळात शिवपार्वतीची एकत्र पूजा करावी आणि त्यांना लाल फुलं अर्पण करावेत. संतती प्राप्ती. ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी शनी प्रदोष व्रत भक्तिभावाने करावे. या व्रताच्या प्रभावाने कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होते. उपाय: शिवलिंगावर गायचे दूध आणि मध अर्पण करावे आणि संतान गोपाल मंत्राचा जप करावा. नोकरी आणि व्यवसायातील समस्या. नोकरीत अडचणी येत असल्यास किंवा व्यवसायात अपेक्षित यश मिळत नसल्यास शनी प्रदोष व्रत लाभकारी ठरू शकते. ह्या व्रतामुळे करिअरमध्ये प्रगती होते आणि नवीन संधी मिळतात. उपाय: शनिदेवाला काळे वस्त्र अर्पण करावे आणि ओम शनेश्वराय नमः ह्या मंत्राचा जप करावा. इतर महत्त्वाचे उपाय: शनी मंत्र जप. शनी प्रदोषच्या दिवशी शनिदेवाच्या मंत्राचा जप करणे फायदेशीर असते. ओम श्री शनेश्वराय नमः मंत्राचा जप केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी चालिसा. शनी चालिसाचे पठण करणे देखील शनिदेवाच्या आशीर्वादासाठी महत्त्वाचे मानले जाते. व्रत आणि उपवास. शनी प्रदोषचे व्रत करणे देखील अत्यंत फलदायी असते. या दिवशी फलाहार घ्यावा किंवा उपवास करावा आणि सायंकाळच्या पूजेनंतर भोजन करावे. शनी प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर शुद्ध पाण्याचे अभिषेक करावे. शक्य असल्यास दुधाचा, मध आणि गंगाजलाचा वापर करून रुद्राभिषेक करा. यामुळे शनिदेवाची आणि भगवान शंकराची कृपा प्राप्त होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. काळे तीळ आणि तेल अर्पण. ह्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ आणि काळे तेल अर्पण करणे शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी मानले जाते. अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहा. शमीपत्राचे अर्पण. शनिदेवाला शमीपत्रे अत्यंत प्रिय आहेत. शनी प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर शमीपत्रे अर्पण केल्याने शनी संबंधित अडचणी कमी होतात. शिवलिंगाजवळ दिवा लावा आणि शनी चालिसाचे पठण करा. ह्यामुळे शनिदेवाची कृपा आपल्यावर राहते. गरीब आणि गरजूंना मदत. ह्या दिवशी गरीब आणि गरजूंना आपल्या क्षमतेनुसार दान करा. काळे वस्त्र, अन्न किंवा आर्थिक मदत केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. शिवाची उपासना. या दिवशी भगवान शिवाची विशेष उपासना करा. त्यांना बेलपत्र, पांढरी फुले आणि नैवेद्य अर्पण करा. शनी प्रदोष व्रत हा शनिदेवाची आणि भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. प्रदीप मिश्रा यांनी सांगितलेले उपाय श्रद्धेने केल्यास जीवनातील अडचणी कमी होऊ शकतात आणि सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते, असा विश्वास अनेक लोकांचा आहे. शनिप्रदोषच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. घरातील मंदिर स्वच्छ करून भगवान शिव आणि शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. दिवसभर उपवास करावा. शक्य असल्यास केवळ फळे आणि पाणी घ्यावे. संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे 1.5 तास भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करावी. पूजेमध्ये शिवलिंगाला जल, दूध, दही, मध आणि काळे तीळ अर्पण करावे. शनिदेवाला काळे वस्त्र, तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. ओम नमः शिवाय आणि ओम शनीश्वराय नमः ह्या मंत्राचा जप करावा. शनी प्रदोष व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. शेवटी आरती करावी आणि देवाला नैवेद्य दाखवावा. दानधर्म: ह्या दिवशी गरीब आणि गरजूंना काळे तीळ, काळे वस्त्र, तेल किंवा अन्नदान करावे. शनिदोषाच्या निवारणासाठी हनुमान चालिसाचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. महामृत्युंजय मंत्र: आरोग्याच्या समस्या आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवमंदिरात दर्शन: शक्य असल्यास शनी प्रदोषच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि शिवलिंगावर जलाभिषेक करावा. काळ्या कुत्र्याला भाकरी: काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी किंवा इतर खाद्यपदार्थ खाऊ घालणे शुभ मानले जाते. काय टाळावे? या दिवशी मांसाहार आणि मद्यपान टाळावे. कुणालाही अपशब्द बोलू नये किंवा अपमान करू नये. वाईट विचार आणि नकारात्मकता दूर ठेवावी. हे उपाय श्रद्धापूर्वक केल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अनेक समस्या दूर होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.